घ्या, जा, जा.
लाईट टाकायला लावा ना. लाईट टाकायला लावा त्या माणसाला. लाईट टाकायला लावा ना.
खुर्ची, खुर्ची.
चला तर मित्रांनो, सगळ्यांना नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. तुम्हाला तर माहीतच आहे, मी सर्पमित्र विशाल गायकवाड. तर मित्रांनो, आपण चाललो आहे राणी उचे गावला. जालन्यापासनं 35 ते 40 किलोमीटर अंतरावर गाव आहे. त्यांनी आम्हाला लोकेशन टाकलं आहे. घरामध्ये साप बसलेला आहे बोलले. तर आता श्रावण महिना पण चालू आहे, त्यामुळं पण खूपसे लोक नाही का साप वगैरे मारत नाही. पण त्यांना आपण एवढं पण सांगितलं की असं तुम्ही इतर दिवशी देवाला म्हणजे हे करतात, इतर दिवशी मानत नाही. श्रावण महिना असला, नागपंचमी असली, तुम्ही देवाला मानतात. तर तुम्ही हर टाईम देवाला मानायला म्हणजे असं नाही की ते सापाचं असतं. कंटिन्यू कोणता पण वन्य प्राणी असू द्या, सगळे प्राणी आपल्या जीवाला घाबरतात बघा मित्रांनो. तर त्यामुळं नाही का म्हणजे असं कोणालाच वाटत नाही की माझं मरण आलं पाहिजे लवकर. त्यामुळे कोणता पण प्राणी, वन्य प्राणी असलेला त्याला मारू नका आणि त्याचा जीव वाचवा. त्यामुळं ह्या दादांनी आपल्याला कॉल केला आणि आपल्याला त्यांच्या इथं बोलवलं आहे. तर मित्रांनो, आपण लवकरच जाऊया त्यांच्या इथे आणि साप बघूया कोणता आहे तर, आणि तुम्हाला त्याची माहिती पण भेटेल. आणि साप बघितल्यानंतर आपण त्याला निसर्गरम्य वातावरणामध्ये पण आपण सोडूया मित्रांनो. ठीक आहे, त्याला पहिले रेस्क्यू करू, नंतर रिलीज करू. तर बघा मित्रांनो पूर्ण व्हिडिओ. जर कोणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल मित्रांनो, आणि जेणेकरून सापाची पण माहिती होईल आणि त्यांचा पण जीव वाचल. साप असो का कोणता पण वन्य प्राणी असो, त्याचा जीव वाचल मित्रांनो. तर आपल्या चॅनलला जे पण कोणी नवीन व्हिडिओ बघत आहे त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा मित्रांनो. तेवढाच मला तुमचा सपोर्ट राहील मित्रांनो. तर बघा मित्रांनो आपला पूर्ण व्हिडिओ. तर मित्रांनो, त्यांनी आम्हाला लोकेशन पाठवलेलं आहे, त्या लोकेशनवर आम्ही जात आहोत. तर बघूया समोर कोणता साप भेटतो, त्याची कंडिशन काय आहे. तर तसेच तुम्हाला माहिती देत राहू मित्रांनो. पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओला स्किप करू नका मित्रांनो. बघा मित्रांनो, ते आम्हाला रस्त्यावरच भेटले आणि खूप आता त्यांच्यासोबत आम्ही चाललो आहे गावामध्ये. मला काही त्यांचं घर वगैरे माहीत नव्हतं, पण मी या गावामध्ये एकदा प्रोग्राम घेतलेला आहे. आपल्या मुलांना वगैरे सापाची माहिती, अंधश्रद्धा वगैरे आपण दूर केलेला आहे. राणी उचे गाव आहे बघा मित्रांनो. तर ते आपल्याला आता त्यांच्या गावाचा ॲड्रेस सांगायले, आपण गावाचा सॉरी त्यांच्या घराचा ॲड्रेस सांगायला लागले. तर आपण चाललो आहे त्यांच्यासोबत. त्यांना बोललो की तुम्ही पुढं जा, जेणेकरून आम्ही तुमच्या मागं येतो, कारण की आम्हाला एवढं माहीत नाही ना की गावामध्ये तुमचं घर कुठे म्हणून. आणि फक्त मित्रांनो बघा, 2 मिनटात आपण त्यांच्या घराजवळ जाणार आहोत. कोणता साप आहे ते पण बघू.
लाईट टाकायला लाव म्हणा. लाईट टाकायला लाव त्या माणसाला. लाईट टाकायला लाव ना.
खुर्ची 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 लवकर.
खुर्ची खुर्ची द्या, खुर्ची.
थांब एक मिनिट.
खुर्ची द्या म्हणा.
खुर्ची खुर्ची आहे.
घुसायली ती. हा घुसायली.
घुसली.
धारा तिला.
खुर्ची.
धारा. ठीक आहे. इकडून आली, इकडून आली. चल भाऊ, चल भाऊ, इकडून आली. सोडा तिला, ईद आली.
ठीक आहे.
सोडा. फिरली वापस. हा.
धामी नाही ती.
धरली विशाल भाऊ इकडून. हा तिकडे.
जागा नव्हती वाटतं ना.
घ्यायचा.
वा.
खिचे ते.
लय मोठी धामी नाही ती. माग वडा ना अशी.
वडायला की त्रास होतो ना तिला.
अशी वड नाही.
हे काढा
हा, काढता येते त्याला.
काढता येतं ते.
काढू का?
पडू द्या. आलं की डायरेक्ट धरला त्यांनी, विषयच नाही केला.
इकडून सोडा तुम्ही, इकडून सोडा.
सुटन ती.
नाही, सोडा तिकडून.
दिली सोडा ना तुम्ही तिकडे निघाल ना मग ती.
ती चालली ती आतमध्ये.
आतमध्ये चालली. अरे.
भैया.
एखादा खिळा गिळा घ्यायचा का मोठा लंबा, ते माती ओढायला.
तिकडून सोडू नको फक्त.
नाही नाही.
ते पोपडा काढा ना ती जरा ते कोपऱ्यातला.
नाही निघाला ना त्यो.
खुर्ची असेल तर द्या ना अजून एक.
खिळ्या गिळ्या फोडायचं का?
आणखी एक खुर्ची द्या ना.
लगेच मागं ओढते रे.
थांबा, सोडूच नको बरं. सुटली तर गेली मग ती.
हा.
घ्या बरं ते बंगलं बिंगलं बाजूला.
आणली खुर्ची दुसरी पण.
तिकडं नाही रे.
हातच नाही चालला इथं.
काहीतरी फोडायला लागेल.
हातोडी गितोडी घ्या.
खुरपा द्यावर खुरप.
खुरपेरी नाही फुटणार, हातोडी बितोडी घ्या, चांगलं मोठं मोठं.
पाहिजे
काय झाली ते आता ती इतकी लंबी.
जमला आता.
बोलत नाही ना अशी.
पार द्या द्या द्यायला.
खुर्ची.
शिवाजी पुतळ्याजवळ या.
चल भाऊ, इकडून सात पाड त्याला. तो आता पण सांग पाड त्याला. तो आता पण सांग पाड त्याला.
पारी ना सांग पाडा.
हा, ते नाही जमणार.
ताकद लावून राहिली.
त्याला लागा ना त्या बायाला थोडं. भाऊ डोळे लावतो हा.
हातोडा पाहिजे भीमा.
हातोडा पाहिजे.
हातोडा पाहिजे हा.
आहे का हातोडा कुठं?
मागे वळण ना. ते नाही लागत. थांब थांब.
हात जर आतमध्ये गेला ना, थोडीशी बी आली खाली.
हा ती हा धरली आली. नाही माग सर तू.
हे घ्या, हे नाही बी फुटत ते. सापडली का?
धरलेली ती, फक्त हात नाही चालला तिथं आतमध्ये.
पूर्ण हात तुमचा पुरा आहे ना, अवसर ना?
हा?
अवसर पुरा आहे ना?
हात नाही चालला हात.
हा ना, हा ना.
हे इथं दाखव इकडं.
अरे माग वळली ती. लय सपाटी बिटे.
ते उठा लागलाय रिशाल भूताला गस टाकून वर उचलता का?
काय हे?
हा.
नाही उचलत ते.
ते फुटलं पाहिजे थोडंसं.
ते फुटत वरच फुटत ते फुटत.
नाही ताकद लावायला ती.
वरच लावलं की हे इतकं फुटत.
हा, सोडूच नको, लय ताकद लावते ती.
ते तिकडे जाणार आहे मग, ते लय लंब माळ ते तिकडं, मग सापडणारच नाही.
हा फुटला आता.
आता बसता तुमचा.
हा आता जमलं.
मागं होता मागं
ताकद येते त्याच्यात.
सोडा लागली ती बघा ना कशी.
लय जाम.
थोडी सोडतो हा.
हा, सोड.
हा. आली का?
हा, आली आता.
आली. सोडू का?
हा, सोड.
पकडा.
सोडून दे. तू बाहेर जा, तू बाहेर जा. जा बाहेर लोक.
तुम्ही काय?
ते नसेल.
अश्विनी लावते. अश्विनी. अश्विनी.
धामी ती.
काय धामी नाही?
धामी नाही.
धामी नाही म्हणून धामी नाही म्हणून.
धामी नाही.
धामी ना.
तुम्हाला ठोक आणायची की संध्याकाळी?
पांडुरंगा बाई ते पाहना.
वर तर लय ताकद लय द्या.
लय ताकद लावते ते, एक माणसाची कामच नाही ते ताकद लावणं.
पुढं
साप सगळे चावत असते, पण नाही का?
साप चावत असेल ना?
साप सगळे चावते, हे बी चावते. पण विषय काय आहे इथं नाही का, म्हणजे आम्ही पकडतो ना तर त्यांना असं माहित नाही होत.
करू दे.
किती नाही केलं. बिनविषारी जातीचा साप आहे हा धामण.
तुमचं नाव ते सांगा.
माझं नाव विशाल गायकवाड आहे. जालन्यावरून आलेलो आहे मी. तुमच्या गावाचं आता नाव सांगा ना तुम्ही.
श्रीरंग कामठे, श्रीरंग कामठे.
गोणी आणखीन द्या दुसरी. आणखीन एक लागेल.
एक
हा, एकत्रित टाकीन ते.
आणखीन एक लागेल. आणखीन एक गोणी आणा. हात धुवायला पाणी द्या बरं.
हा, बाथरूम मध्ये.
पहिले त्याला पॅक करा मग.
हा, ते बांधायला बी द्या आणि एक थैली द्या त्याला कोणी.
दोन्ही आणले का तुमचे?
लागला हाताला.
नाही नाही, आतमध्ये ते.
हे सिमेंटाचं.
हात गेला असेल.
हा.
लय ते ते हे करावं लागलं.
पहिले आणखीन एक हे दोरी द्या ना बांधायला.
पण ते बघ ना, ते वा, भीती किती बेकार आहे ते.
हा, तेवढं आहे.
त्या थैलीला धावलं.
तुम्हाला काय आता बिनविषारी जरी साप असला तर तुम्ही साप म्हणले का अरे बाबा भीती वाटते तुम्हाला. इथून बिनविषारी चावला जरी पण तुम्ही दवाखान्यातच जाणार ना, किंवा आपल्याला माहित नसतं तुम्हाला की कोणता चावला काय चावला. याच्यामध्ये काही पॉयझन वगैरे नसतं, चावलं तरी काही होत नाही, टीटीचं इंजेक्शन घ्यायचं. पण ही माहिती तुम्हाला नाही ना.
हा मग
पण डेअरिंग होत नाही ना, हात लावायची त्याला.
एक टायमाला माणूस तरी सही करेन, पण लेडीज सही नाही करत ना.
हॅलो.
हा, ये डसले ना.
हॅलो, बोला ना सर.
भेवाना जास्त पान लागत.
हा, भेवानी.
हा,
भेवामुळं.
लईच हादरला तो.
जाऊ दे, नंबर भेटला बी धरला गेला मी तुम्हाला व्हिडिओ पाठवतो.
नाही, एक जण मागं धरला म्हणजे.
हा,
हा, मग
सप्ताह हालचाल केली नाही ती.
मग ते मौर हातात जाईना, पण ते मग फोडलं त्याच्यामुळं मग.
लईच पडी ते बाबा, लय बाबळा आणि ते मुंगोल्या ते पिंपळाची जागा.
पाठीमागून ते इकडून समोरून गेला.
ते लक्ष ठेवलं म्हणून मग झालं तिथं.
हा.
आता आपल्या आपल्या समाजामध्ये कसं आहे, नागपंचमी असली किंवा श्रावण महिना असला तर सापाचा जीव वाचवता आणि इतर दिवशी मारून देता सापाला.
हा हा हा.
म्हणजे ज्या दिवशी आपला पूजेचा दिवस असला त्या दिवशी त्याची पूजा करायची, इतर दिवशी मारायचं.
हा.
तर याचं महत्व काहीच नाही ना.
नाही ना,
उलट त्या दिवशी बी तुम्ही वाचवता ना, आता पण वाचवा ना त्याचा जीव.
वाचवायला पाहिजे.
मग तेव्हा असं बळजबरी साप चावणार नाही. तुम्ही व्हिडिओ बघा, पायाजवळून साप जाईल पण तो चावणार नाही. जेव्हा त्याला दबन काही होईन त्या टायमाला साप बाईट करतो.
त्याचा अंग
हा,
कधी म्हणजे आपले वन्यजीव मध्ये असे
प्रेस होईन तवा.
अरे स्वप्न मळ्यात खालून गेलं तसं.
प्राणी आहे की नाही का ते कोणी कधीच कोणाला बाईट करत नाही स्वतःहून असे.
हे भडकन उडी आणली की खाली राहणार.
ते माणसाला जास्त घाबरतात. सगळ्यांना आपापल्या जीवाची भीती आहे. जनावर असो का कोणता वन्यजीव मधला कोणता बी प्राणी असो का माणूस असो, सगळ्यांना आपापल्या जीवाची भीती असते. मग लोकांना वाटतं की बाबा चावन हे होईन ते होईन, त्या भीतीनेच लोक मारून टाकतात. सगळ्यांना आपल्या जीवाची पर्वा असते ना.
चौफुलीपासून 30 मिनिटात आले समजा तुम्ही.
हो.
नाही, ते शरीर गोळा करायला लागलं होतं, त्याला जागा नव्हती तिथं, जागा नव्हती त्याला.
तिला पूर्ण हे नळे ते उंदराचे नळे. तिला इकडून इकडून फिरतच राहते.
आता माकड पकडलं, एक माकडाचा कॉल होता तर ते पकडलं आणि इकडं आलो डायरेक्ट आम्ही.
हा हा. कुठं होतं ते ठीक.
वाननेर का माकड?
माकड होतं लाल, ते सगळ्यांना मारत होतं. हे युट्यूब चॅनल आहे आपलं, युट्यूब चॅनलला सगळे व्हिडिओ येते बघा.
हा.
तुमचा पण इथला व्हिडिओ येईल, ते माकडाचा पण येईल. ते डायरेक्ट म्हणजे असं कोणी लेडीज वगैरे दिसले डायरेक्ट जाऊन मारायला लागायचं सगळ्या लेकरं.
नंबर काय नाव सेव्ह करू शकू?
Vishal Gaikwad sir मित्र.
ते चॅनल कोणत्या नावाने आहे?
तेच विशाल गायकवाड. गाडी कुठे आहे? गाडीवर
गाडीवर बघा चांगलं.
हे काळ्या तोंडाचे देता का धरून मानणार?
बिमार असले काही लागेल असलं तर गोष्ट वेगळी आहे.
लय झाले रे घरा गावामध्ये.
नाही, चावा लागली, हे पण चावा लागली आता.
पण बिमार वगैरे असले काही म्हणजे हे झालं, घायल झालेलं असलं तर पकडून येतो आपण, त्याची इलाज करतो आणि त्याला नंतर निसर्गामध्ये सोडून देतो.
यायला धरून नेऊन सोडा लांब.
यांना न्यायला कसं, त्यांच्याच वस्तीमध्ये आपण घरं बांधले ना,
हो ना, भलते झाले रे धरून.
करावं लागेल त्याला गाडीची.
त्यांच्याच वस्तीमध्ये आपण घरं बांधले ना, त्या माकडांची वस्ती ना सगळी आपली थोडी होती.
पत्र सरे खेळ खेळ करून टाकीन ते.
आपला अधिकार नाही ना, मग त्यांना नेऊन सोडायचं.
गाडी परत चल, गाडी चल.
कोणाला द्यायचं हातामध्ये?
हॅलो. हा.
नाही, तुम्ही गावामध्ये जर कोणी जर शिकत असलं शिकून घ्या ना, कारण की मग आम्हाला एवढं लांबून येणं पुरत नाही ना.
नाही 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 किती
भीती काढतो आम्ही, पकडतो, म्हणजे ट्रेनिंग पण देतो कोणाला जर उत्सुक असलं शिकणारे तर, जेणेकरून आम्हाला आता जालन्यापासून इकडं
तर पुढं डाव्या साईडला एक हे
पुन्हा तुमची घाई गडबडी
40 किलोमीटर येणं म्हणजे
कॉफीचं मोठं.
झाली ना.
हा. त्यानंतर कसं असतं, आमच्या रस्त्यांनी चालताना कधी काय होईल याची पण गॅरंटी नसते ना.
मग मी तेच म्हणतो तुम्हाला, घाई गडबडी
गाड्या
बरं, तिथं मग हॉटेलवर विचार ना.
झाली ना.
घ्यायचा का तुम्हाला आता? द्या त्यांना.
नाही, आपली इकडे यासाठी बाहेर नाही निघत.
यायचं आता बरं.
तिथं गेलं की तो जैन मंदिराचं गेट आहे मोठं.
फक्त आम्ही आता दिला हातात म्हणून पकडा, पण नाही जर असं निघला ना तर फोटो टाका बाबा कोणता विषारी का बिनविषारी. जर धामण वगैरे असली तर बिंदास पकडा, चावलं तरी काही पण काही होणार नाही.
जैन मंदिराचं गेट नाही का, एक असं मोठं गेट आहे. हा, काळाच. हा हा, त्या समोर एक मोठं हे झालेलं आहे मॉल.
मला फोटो टाका ना व्हॉट्सअपला.
लय मोठं आहे, सगळे दुकानात बाहेर पाठी आहे ना त्याची. हा, 2-3 मजली ते. हा, दुसऱ्या मजल्यावर आहे. हा, तो कोणाला विचारते तर खाली.
तुझ्या हाताला लागलं काय?
नाही, तोंड धरायचंच काम नाही, तोंड धरायचंच काम नाही.
गळ्यात पडत देतोय असा.
नका रे,
तोंड दाबू नका,
दाबू नको, दाबू नको.
ऐका
मारशील रे बाबा,
अरे दाबू नको ना,
ऐका, मी काय म्हणालो,
मारशील रे बाबा.
तोंड नको दाबू.
ए भाऊ,
मी धरतो माझ्या हिशोबाने, मी त्याला सोडतो
अरे बाबा, तोंड नको दाबू ना.
मरण ते, मरण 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 ते मरण.
नको नको,
तुम्हाला द्यायला हातात तर तुम्ही डायरेक्ट मुंडकं दाबा लागले त्याचं. असं थोडी पकडणं असतं. हे बघा, हे असं याला प्रेमाने पकडणं म्हणते. तुम्ही डायरेक्ट असं गचकन धरायला लागले, भीती वाटते, मान्य आहे मला, पण असं नका पकडू ना. आणि तुमची भीती कमी करायला सापाला तर भीती लागायची.
भीतीचा विषय झाला, त्याचा विषय संपला.
अहो काहीच करत नाही ना ते, हे काय अंगावर खेळायला लागलं काय, काय करायला लागलं काय?
डसन किंवा गळा मरण ना ते. आपण मारावं नाही म्हणून त्याला इकडं इतकं लांब म्हणले.
तुम्ही डायरेक्ट तोंड दाबलं ना तर काय असतं माहिती आहे का नेमकं इथे हे असतं.
हा, माणसासारखी झुटी असते त्याला बी.
मग तिथं दबल्यावर आपला जर गळा दाबला तर त्रास होतोच ना आपल्याला.
तोंड वासायला आलं होतं ते.
पुढे गेली बेवडे घे.
चला. हॅलो हॅलो, हा हा, मी का कॉलवर आहे इकडं, आता घरी चाललो.
आतली थैलीला धावळी
लांब आहे जालन्याच्या, 40 किलोमीटर.
ब्लड निघलं होतं.
हा,
ते घासलं होतं.
वरून काढ्यामुळं.
बरोबर.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि आपण जंगली आदिवासात ह्या सापाला म्हणजे सोडण्यासाठी आलो आहे, रिलीज करण्यासाठी. तर हा म्हणजे इंडियन रॅट स्नेक आहे आणि मराठीमध्ये धामण असं म्हणतात. तर आपल्याला श्रीरंग कामठे ह्या काकांनी कॉल केला होता आणि त्याचा जीव वाचला त्या काकामुळं. तर त्या काकाचे मी खूप आभार मानतो आणि आम्हाला कॉल करून बोलवल्याबद्दल. त्या सापाचा जीव पण वाचला आणि त्यांची भीती पण कमी झाली. तर मित्रांनो, असंच कुठेही साप निघले तर आम्हाला कॉल करा आणि त्या सापाचा जीव वाचवा आणि त्याची तुम्हाला परिपूर्ण माहिती सांगू. तर धन्यवाद.